नमस्कार, डॉक्टर दीपेश पष्टे. आज आपण लोकशाही आणि पत्रकारिता या विषयावर बोलणार आहोत. गेल्या कित्येक दिवसांपासून आपण या प्रतीक्षेमध्ये होतो की पत्रकारिता हा विषय आपल्याला सखोल माहिती होणं गरजेचं आहे आणि आज आपण पहिला सेशन घेऊन येत आहोत, लोकशाही आणि पत्रकारिता. मुळात लोकशाहीचा चौथा स्तंभ हा समाजामध्ये माहिती आहे किंवा प्रत्येकाला माहिती आहे की पत्रकारिता म्हणजेच लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, परंतु मुळात ही पत्रकारिता नक्की काय आहे हे सुद्धा माहिती होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण आजचा आज विषय घेऊन आलेलो आहोत, लोकशाही आणि पत्रकारिता. लोकशाहीची व्याख्या मुळात बघायला गेलं तर करता येत नाही. बऱ्याच विद्वानांनी लोकशाहीची व्याख्या करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते सर्व अस्पष्ट आहेत आणि काही केवळ अर्धवट अर्थ देऊ शकले. संकल्पना किंवा कल्पनेची व्याख्या निश्चित करणे आवश्यक आहे. व्याख्या हे खरं तर सुशिक्षित विधान आहे आणि ते किमान शब्दात व्यक्त करावे लागते. कोणतीही कल्पना किंवा संकल्पना निश्चित करण्यासाठी व्युत्पत्तीशास्त्राची मदत घेणे योग्य आहे. बघायला गेलं तर डेमोक्रेसी हा एक इंग्रजी शब्द, डेमोक्रेसीचा समानार्थी शब्द आहे. मुळात हा शब्द ग्रीक शब्द आहे. डेमोक्रेसी हा शब्द बघायला गेला तर तो ग्रीक शब्द आहे. डेमोक्रेटिया, डेमोज आणि क्रेटिया अशांपासून हा एक शब्द तयार झालेला आहे. या दोन शब्दांपासून डेमोक्रेसी. डेमोज म्हणजे लोक आणि क्रेटिया म्हणजे नियम. डेमोक्रेटिया हा जो एक ग्रीक शब्द आहे, या शब्दापासून डेमोक्रेसी हा शब्द तयार झालेला आहे. डेमोज म्हणजे लोक आणि क्रेटिया म्हणजे त्याचे नियम. आणि याचा अर्थ असा होतो की सार्वजनिक प्रशासन किंवा लोकशाही. म्हणून डेमोक्रेसी हा इंग्रजी शब्द घेतला आहे. लोकशाही हा मराठी शब्द बघायला गेलं तर आहे, ज्याचा हिंदीत अर्थ लोकशाही किंवा लोकतंत्र असा होतो.
भारतातील पत्रकारितेचा विकास हा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे शोषण, भारतीयांवर होत असलेले अत्याचार आणि कंपनीकडून ब्रिटिश बाजारवाद आणि साम्राज्यवादाच्या वाढत्या स्वैराचाराचा परिणाम होता. याचे श्रेय जेम्स हिकी यांना जाते, ज्यांनी युरोपियन वंशाचे असल्याने त्यांनी ब्रिटिश सरकारबद्दल लिहिले आणि नोकरशाहीच्या दुराग्रही आकांक्षांच्या विरोधात त्यांनी आपली लेखणी हातात घेतली. हर्बर्ट ब्रुनकर यांनी त्यांच्या पुस्तकात असं नमूद केलेलं आहे, हे असे माध्यम आहे ज्याद्वारे आपण जगाविषयीची सर्व माहिती आपल्या मनात संकलित करतो, जी आपण स्वतः कधीही जाणून घेऊ शकत नाही. भारतातील पत्रकारितेचे माध्यम म्हणजे मेळावे, तीज उत्सव, दीर्घकालीन लोकनाट्य, लोककथांची लोकपरंपरा अशी आहे, जिथे शेजारच्या सर्व विभागातील लोक एकत्र येत असतात आणि परस्पर बैठका आणि चर्चा इत्यादींच्या रूपामध्ये त्यांची मते सामायिक करत असतात. इतकेच नव्हे तर परस्पर पत्रव्यवहार होता, ज्याचा म्हणजे सरकार पद्धतीमध्ये उपलब्ध होता फॉर्म. एका राज्यातून किंवा एका ठिकाणाहून, एका शहरातून दुसऱ्या ठिकाणी किंवा दुसऱ्या शहरामध्ये संदेशवाहकांद्वारे लेखी माहिती पोहोचवली जात होती. त्यांनी जंगली प्राणी, ठग, डकैत यांच्यापासून स्वतःचे संरक्षण करत सुरक्षितपणे बातमी पोहोचवली. त्याच्यानंतर मग तो परतीचा प्रवास. प्रत्येकजण यासोबत सरकारच्या दैनंदिन घडामोडी लिहिणारे आणि घोडे किंवा उंटावर बसून प्रवास करणाऱ्यांना या हारकरांमार्फत अधीनस्थ अधिकाऱ्यांमध्ये विशेष जनहिताचे किंवा राज्यहिताचे अहवाल पाठवणारे वृत्तनिवेदक होते. म्हणजे त्या काळातलं म्हणतो मी, ब्रिटिश काळामध्ये. ब्रिटिश काळामध्ये पत्रव्यवहार होत असताना ज्याला आपण हेरगिरी जसं शब्द वापरतो तसं एक हारकर म्हणून होतो. भारतातील मंत्रांच्या मुद्रणाचा शोध आणि आगमन हे भारताच्या स्वातंत्र्य चळवळीच्या व्यापक प्रचाराचे सर्वोत्तम माध्यम ठरले. अन्यथा क्रांतीच्या विकासाची माहिती प्रसारित करण्यासाठी बाकरी आणि कमळ ही चिन्हे प्रचलित होती. वृत्तपत्रांच्या आगमनाने इतर अनेक सुविधांबरोबरच वृत्तपत्रांनाही सरकारी विरोधाचा सामना करावा लागला. राजकीय विचारवंतांनी लोकशाहीचे विविध अर्थ लावलेले आहेत. या विवेचनातून हे स्पष्ट होते की तंत्र म्हणजे शासनाची कल्पना लोक किंवा लोकांबरोबरच केली गेली आहे. हा स्पष्टपणे एक यौगिक शब्द आहे. लोकतंत्र, लोकशाही, सार्वजनिक सत्ता किंवा त्यांचे समांतर शब्द वेगवेगळे. व्यवस्था, शासन आणि सत्ता शक्तिशाली बनण्याचे काम हे जनतेचे किंवा लोकांचे काम आहे. म्हणूनच राजकीय पातळीवर लोकशाही व्यवस्था महत्वाची आहे. लोकशाहीचे चार महत्वाचे स्तंभ आहेत.
एक विधिमंडळ, कार्यपालिका, न्यायपालिका आणि चौथा म्हणजे पत्रकारिता. म्हणजे वर्तमानपत्र असतील, नियतकालिके असतील, त्याच्यानंतर आपले दूरचित्रवाणी असतील, दूरदर्शन वगैरे, हे सर्व. कार्य विधिमंडळ आणि नगरपालिकेचे काय असतात? तर लोकशाहीत पत्रकारिता किंवा वृत्तपत्र हा चौथ्या स्तंभाची अत्यंत भूमिका महत्वाची असते याची. आणि हे प्रत्येकालाच जग जाहीर आहे की पत्रकारिता म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ. आणि त्याहीपेक्षा महत्वाची असते ती पत्रकारांची जागरूकता. जागरूक पत्रकाराचे काम केवळ घटनांची माहिती देणे एवढंच नाही, तर बातम्यांच्या तळापर्यंत जाऊन सर्वसामान्यांच्या हिताचे आणि सर्वसामान्यांना माहीत नसलेली काही सत्य उघड करणे ही जबाबदारी असते. त्यामुळे लोकशाही पत्रकारिता किंवा पत्रकारितेची जबाबदारी वाढते लोकांची. आज जर बघायला गेलं तर पत्रकार म्हणून एक जर जबाबदारी बघायला गेलं तर ही फार मोठी जबाबदारी आहे. पत्रकारिता किंवा वृत्तपत्रासाठी काम करणाऱ्या पत्रकाराचे महत्व तेव्हाच वाढते जेव्हा तो बातमीमागील काहीतरी माहिती देतो, बातमी किंवा स्क्रिप्ट तयार करत असतो आणि आपल्या एक स्क्रिप्ट जी असते ती तयार करत असतो आणि ती आपल्या वृत्तपत्राला देतो किंवा महत्वाच्या बातम्या किंवा आपल्या वृत्तपत्रात प्रकाशित करत असतो. या प्रकारच्या बातम्यांसाठी त्याला जोरदार प्रयत्न करावे लागतात. तो सहसा असे प्रयत्न करत नाही, कारण त्या प्रयत्नांच्या पलीकडं महत्वाकांक्षा सुद्धा असते. सामान्यतः जनमत किंवा लोकशाही संकल्पना बहुसंख्य या स्वरूपात दिसते, जी शब्दशः जनमत म्हणून घेतली जाऊ शकते. लॅटिन पब्लिक्स वरून आलेला पब्लिक हा शब्द इंग्रजीमध्ये लोकांसाठी वापरला गेला, म्हणजे समान रुची असलेल्या सामान्य लोकांच्या गटासाठी. परंतु समाजशास्त्र रुसेक यांच्या मते, म्हणजे हे जे शास्त्रज्ञ होते रुसेक नावाचे, ज्यांचं समाज क्षेत्रामध्ये प्रगल्भ ज्ञान होतं, असे रुसेक हे यांनी सांगितलं की सार्वजनिक म्हणजे असा समूह ज्याच्या सदस्यांना काही सामान्य हित संबंधांची जाणीव आहे. जाणीव शब्द फार महत्वाचा आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की सार्वजनिक म्हणजे काय, समाजाचं हित संबंधाची जाणीव म्हणजे नक्की काय, तर ज्यांना या सगळ्या संकल्पना कळतात, समाजाबद्दल काहीतरी देणं घेणं आहे, समाजाचे हित संबंध, समाजामध्ये फायदा कसा होईल याची ज्यांना जाणीव आहे ते म्हणजे सार्वजनिक. त्यामुळेच कायदा आणि सुव्यवस्थेला भक्कम पाया देणारी शक्ती म्हणजे जनमत आहे असे म्हटले जाते. त्याशिवाय सामाजिक जीवनात जर बघायला गेलं तर स्थिरता येणं अशक्य आहे. म्हणजे कायदा म्हणजे जसं मगाशी म्हटलं की सार्वजनिक म्हणजे काय, तर सामान्य हित संबंध यांची जाणीव असले आणि त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेला भक्कम एक जनमत म्हणजेच काय, जसे जनतेचं एकमत झालं ज्याच्या माध्यमातून आपला देश, आपला परिसर, आपला राज्य, आपलं शहर विकसित होऊ शकते. शिवाय सामाजिक जीवनामध्ये स्थिरता इथे येणे त्यांच्याशिवाय अशक्यच आहे. म्हणजे जनमत जर होत नसेल तर जीवनामध्ये स्थिरता येऊ शकत नाही. डेव्हिड ह्यूम असं म्हणतात की जनमत हा राज्यसत्ता किंवा शासन व्यवस्थेचा आधार असतो. अगदी सरकारचे स्वरूप कोणतेही असो, मग ते मनमानी राजा असू दे, लष्करी अधिकारांचे राज्य असू दे किंवा स्वतंत्र असू द्या किंवा लोकप्रिय सरकार असू द्या किंवा कोणतेही, म्हणजे आता आपण म्हणतो लोकशाहीमध्ये कधी कधी हुकुमशाही चालते किंवा एकाधिकारशाही चालत असते, मनमानी कारभार चालत असतो, कोणतंही असू द्या, सरकार आहे आणि ते जनमताच्या पाठिंब्याशिवाय उभं राहू शकत नाही. कोणतंच सरकार हे जनमत असल्याशिवाय म्हणजे त्याच्या पाठिंब्याशिवाय उभे राहू शकत नाही. लोकमत किंवा जनमत ह्याचा सामूहिक निर्णय लोकशाहीमध्ये प्रतिनिधित्व करतो आणि जनमत हा कोणत्याही लोकशाही व्यवस्थेचा आधार असतो आणि त्यात सत्ता परिवर्तन करण्याची ताकद असते. ठोस जनमताचा किंवा जनचा निर्धार हा जनतेच्या स्तरावर जर बघायला गेलं तर जनतेतून प्रकट होत असतो आणि त्याचे योग्य स्वरूप जर बघायला गेलं तर सत्ता परिवर्तन करणं किंवा त्या लोकशाहीमध्ये प्रतिनिधित्व करणं, जनमत हा कोणत्याही लोकशाही व्यवस्थेचा आधार आहे आणि त्यात सत्ता परिवर्तन करण्याची ताकद ही जनसामान्यांमध्ये असते, लोकांमध्ये असते, लोकमतामध्ये असते, जनमतामध्ये असते. आणि ठोस जनमत किंवा या जनमताचा निर्धार हा जनतेच्या सामान्य स्वीकृतीवर आधारित असतो आणि ही सामान्य स्वीकृती सरकारच्या क्रिया ज्या चालत असतात, जे काही कार्य चालत आहे सरकारचं, या स्तरावरून जनतेमधून प्रकट होत असतं आणि त्याचे योग्य स्वरूप वृत्तपत्र किंवा पत्रकारितेद्वारे निश्चित केले जाते.
सध्याच्या युगामध्ये जर पत्रकारिता बघायला गेली तर हे जनमत तयार करण्याचे साधन म्हणता येईल. म्हणजे काय, तर जनतेला कशा पद्धतीने मत व्यक्त करायचं आहे किंवा जनतेला एखादा पंतप्रधान असेल, मुख्यमंत्री असेल, आपल्या देशाला द्यायचा आहे, आपल्या देशामध्ये निवडायचा आहे आणि तो निवडायचा असताना त्याला त्याचं मत कसं मांडायचं आहे आणि कुठल्या पद्धतीने मांडायचं आहे, कुठे मांडायचं आहे, याच्याकरता एक साधन म्हणजेच पत्रकारिता. वृत्तपत्र असतील किंवा पत्रकारिता असेल, म्हणजे पत्रकारितेमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, कमी किमतीत आणि सर्वच ठिकाणी उपलब्ध असतात. जर वृत्तपत्र बघायला गेली तर एकदम अवघ्या मोजक्या रुपयांमध्ये मिळत असतात. जनतेला सरकारच्या अनुकूल आणि प्रतिकूल कृतींबद्दल सामान्य लोकांमध्ये चर्चा करण्याची केवळ संधीच देत नाही, तर लोकांच्या प्रतिक्रियांचे अंतर्दृष्टी देखील प्रदान करते. म्हणजे एक प्रकारचा प्रवक्ता होत असतो. कारण जे वृत्तपत्र प्रकाशित करत असतं अवघ्या काही रुपयांमध्ये, म्हणजे संपूर्ण घडत असलेल्या घडामोडी, सरकारमध्ये होत असलेले बदल, सरकारचं असलेला निर्णय, सरकारची असलेली माहिती, सरकारच्या मनामध्ये असलेली किंवा योजना ज्या आहेत या अवघ्या काही क्षणामध्ये जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे वृत्तपत्र करत असतं. तर नुसती संधीच नाही, तर या जनतेला ते वाचन केल्यानंतर, वृत्तपत्र पाहिल्यानंतर त्याच्यावर व्यक्त होण्याची किंवा चर्चा करण्याची संधी सुद्धा दिली जाते आणि त्याच्यावर अंतर्मुख होण्याची सुद्धा संधी जनतेमध्ये असते आणि त्याच्यावरून त्या प्रतिक्रिया दिल्या जातात. सामान्यतः जनमत किंवा लोकशाही संकल्पना बहुसंख्य या स्वरूपात दिसते, जी शब्दशः जनमत म्हणून घेतली जाऊ शकते. लॅटिन पब्लिकस वरून आलेला पब्लिक हा शब्द इंग्रजीमध्ये लोकांसाठी वापरला जातो. जसं आपण आधी म्हटलं, जनमत हा राज्यसत्ता किंवा शासन व्यवस्थेचा आधार आहे, हे मगाशी मी जसं म्हटलं त्याच पद्धतीने लोकमत किंवा जनमताचा सामूहिक निर्णय लोकशाहीमध्ये प्रतिनिधित्व करत असतो. म्हणजे हा फार महत्त्वाचा घटक आहे आणि जनमत हा कोणत्याही लोकशाहीचा व्यवस्थेचा आधारच आहे. आणि म्हणून वृत्तपत्र किंवा पत्रकारिता ही किती आवश्यक आहे हे याच्यावरून आपल्याला कळतं. म्हणजे एखाद्या सरकारला बदल घडवायचा आहे, एखाद्या सरकारमध्ये बदल घडवून आणण्याची ताकद ही या जनमतामध्ये आहे आणि त्या जनमताची ताकद कधी निर्माण होते? जोपर्यंत सरकारच्या काय घडामोडी चालू आहेत हे कळत नाही किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. आणि हे पोहोचवण्याचं माध्यम म्हणजे ही पत्रकारिता आहे, हे वृत्तपत्र आहे. आणि म्हणून पत्रकारिता ही तेवढ्या महत्वाचे आपल्या जीवनामध्ये ठरत असते. आता ही पत्रकारिता कशा पद्धतीची आहे हे आपण पुढील भागामध्ये पाहू. तोपर्यंत धन्यवाद.